नमस्कार, मी विकास माने, एम एच बारा न्यूज मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. नवा दिवस, नवी चर्चा, नवा विषय. लोकसभेचे पडघम वाजलेले आहेत. महाराष्ट्रातले सगळे लोकसभेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. अख्ख्या भारताचं लक्ष हे महाराष्ट्राकडे लागून राहिलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या काही विशेष ज्या सीट्स आहेत ज्याच्याकडे अख्ख्या भारताचं लक्ष लागून राहिलेलं आहे, त्यातली एक महत्वाची सीट अशी बारामती लोकसभा मतदारसंघ. या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे शरद पवार यांचा बालेकिल्ला म्हणून पाहितलं बघितलं जातं. या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम यावेळेस भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. या लोकसभा मतदारसंघात दस्तूर खुद्द अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुमित्राताई पवार या मैदानात आहेत आणि बारामतीचा गड जिंकूनच आणायचा याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने चंग बांधलेला आहे. ए म्हणजे अमेठी, बी म्हणजे बारामती असं स्वतः स्मृती इराणी बारामतीत येऊन सांगून गेलेले आहे. बारामतीमध्ये भारतीय जनता पार्टीची तयारी कशी चालू आहे, त्यांचं रणनीती त्यांची रणनीती काय आहे आणि आत्ताचं त्यांचं लोकसभेच्या पर्यंत या सगळ्या मतदारांना मतपेटीत आपलं मत नोंदवण्यापर्यंत त्यांचं काम कसं चालणार आहे याच्याबद्दलची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत नवनाथजी पडळकर. ते सध्या भारतीय जनता पार्टीचे बारामती लोकसभा मतदार संघाचे प्रभारी म्हणून आहेत. त्यांच्याकडे जबाबदारी आहे भारतीय मतदार भारतीय जनता पार्टीचा मतदार हा बूथपर्यंत नेऊन पोहोचवायचा. खरं तर खरी कसरत ही लोकांना असं वाटतं अवघड जाईल बारामती, म्हणजे या बारामती मतदारसंघामध्ये पाच विधानसभा मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये खडकवासला मतदारसंघ, भोर वेल्हा मुळशी मतदारसंघ, बारामती मतदारसंघ आणि इंदापूर मतदारसंघ. या मतदारसंघांपैकी खडकवासला मतदारसंघ जिथं भाजपचा वोट शेअर जास्त आहे तिथे भारतीय जनता पार्टी कसं काम करणार आहे याच्याबरोबर याच्यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत नवनाथजी पडळकर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. पहिला प्रश्न मला हाच आहे तुमच्याकडे की यंदा जागा वाटपांमध्ये ही जागा महायुतीची जी जागा आहे ती राष्ट्रवादी जी मूळ जे घड्याळ राष्ट्रवादीचं जे आहे ते घड्याळ अजितदादा पवारांकडे गेलेलं आहे. या घड्याळ चिन्हावर भाजपच्या मतदारांनी मतदान करायचं आहे. त्या भाजपच्या मतदारांना तुम्ही कसं कन्व्हिन्स करणार आहात सुमित्राताई पवारांना मतदान करण्यासाठी?
खरं तर आता बारामती लोकसभे सभेची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर इथे येणारे सहा विधानसभा क्षेत्रापैकी दोन ठिकाणी घड्याळाचे आमदार आहेत, दोन ठिकाणी कमळाचे आमदार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला घड्याळाचं चिन्ह पोहोचवण्यासाठी या भागात घड्याळ चिन्ह नवीन नाहीये, कारण इथे या अगोदर घड्याळ चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेसची मूळची जी म्हणजे अखंड राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवलेली होती आणि तिथे एक नंबर घड्याळ आणि दोन नंबर हे कमळ चिन्ह लोकांनी पसंती दिली आहे मागच्या निवडणुकीत. त्यामुळे लोकांना चिन्ह माहिती आहे. परंतु मधल्या काळात ज्या घडामोडी झाल्या, प्रचंड उलथापालथ झाली, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत जी काही फूट पडली असेल आणि त्याच्यानंतर मूळ राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण आज अजितदादा पवार यांच्या सोबत आलेली आहे आपण असं पाहतो. न्यायालयाने तशा प्रकारचे काही निर्णय दिलेले आहेत, काही अंतरिम निर्णय असतील, परंतु जे काय असेल ते तर जनतेला हे संपूर्ण बदल जनता पाहते आहे. त्यामुळे घड्याळ चिन्ह या भागात नवीन नाही. राहिला प्रश्न भारतीय जनता पक्षातल्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचा, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणेल की भाजपच्या विचाराचा आणि कमळावर नेहमी शिक्के मारणारा जो कार्यकर्ता आणि आम मतदार आहे त्यांच्यापर्यंत हा बदल पोहोचवणं हे काम मीडिया तर एका बाजूने करतोय, परंतु भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता विशेषतः बूथ पातळीवर काम करतोय. आज साडे चोवीसशे पेक्षा अधिक बूथ आहेत या बारामती लोकसभेमध्ये. प्रत्येक बूथ पर्यंत भाजपचा कार्यकर्ता, बूथ बूथची संपूर्ण टीम, बूथ समिती संपूर्ण पद्धतीनं ताकदीनं काम करते आहे. अक्षरशः तीस दिवसामध्ये जास्तीत जास्त दिवस आपण काम करतोय. आणि खरं तर ही जी लढाई आहे ही बूथच्या पातळीवर लढाई पोहोचलेली. मायक्रो प्लॅनिंग जर आपण करत गेलो आहोत आणि देशातलं मोदी सरकारचं जे आज यश असेल किंवा देशात भारतीय जनता पक्ष जो ताकदीने उभा राहतोय, वेगवेगळ्या राज्यामध्ये जी ताकदीने आपली मतदान करून घेण्याची क्षमता वाढवतोय, याचं रहस्य म्हणजे बूथ पातळीवरचं प्लॅनिंग. आणि आम्ही त्या पातळीवर हा बदल कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही पोहोचवत आहोत. आणि घड्याळ चिन्ह हे भारतीय जनता पक्षाच्या सोबत असणाऱ्या महायुतीचं म्हणजे महायुतीचं घड्याळ हे चिन्ह आहे, हे तळागाळात पोहोचवण्याचं काम बूथ पातळीवर आम्ही गावागावात, वाड्या वस्त्यावर, गल्ली गल्लीमध्ये जाऊन करतो आहोत आणि मायक्रो प्लॅनिंग त्याच्यावर काम सुरू आहे.
खरी अडचण जी आहे ती घड्याळ पोचवणं मतदारांपर्यंतही नाही. खरा जो आता बाकीचे जे नाराज गट होता, जसा शिवतारेंचा नाराज गट होता, त्यांना देवेंद्रजींनी शांत केलेला आहे. काय आपल्या बाकीचे जे नाराज गट होते बारामती मतदारसंघातले, जसे हर्षवर्धन पाटील नाराज होते इंदापूरचे, त्यांना शांत करण्यात यश मिळवलेलं आहे. हे सगळे नेते जरी नाराज असलेले नेते जरी शांत झालेले असले तरी खडकवासला मतदारसंघ जो एक मोठा मतदारसंघ भाजपचा आहे, त्या मोठ्या मतदारसंघात त्या भाजपच्या लोकांना आता कमळाच्या चिन्हाच्या ऐवजी घड्याळाच्या चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे.
हे मतदान होताना तुमची बूथ लेवलची प्लॅनिंग झालेली आहे, ते बूथ प्रमुख म्हणा किंवा वॉरियर्स म्हणा, या वॉरियर्सची तयारी कशी झालेली आहे? आणि आता इथली खडकवासला मतदारसंघात भाजपचे कोर वोटर आहेतच, पण याचबरोबर बारामती मतदारसंघात जिथं काँग्रेसचं प्राबल्य आहे अशा भोर मतदारसंघात, जिथं इंदापूर मतदारसंघात, या मतदारसंघात आपली तयारी कशी आहे आताची?
भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक, मी आधीच बोललो की मायक्रो प्लॅनिंग करून काम करतोय आणि आता आम्ही महायुती म्हणून एकत्रपणे काम करतो आहोत. एकीकडे अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर काम करतोय, त्यांची एक यंत्रणा आहे. आपण बारामती लोकसभेचं जर विभाजन पाहाल तर हा आयताकृती पूर्व पश्चिम असा विस्तार असलेला मतदारसंघ आहे. यामध्ये पुरंदरचा जो आपण दिवे घाट म्हणतो त्यापासून ते उरळी कांचन हा एक भाग येतो. इथून पूर्वेकडचा जो भाग आहे हा मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद असलेला मूळचा भाग आहे, जिथं अजितदादा पवारांचा एक एक बेस मजबूत आहे, त्यामुळे त्यांची एक रचना काम करते. शिवाय भारतीय जनता पक्षाचा स्वतःचा दौंड मधला आमदार आहे, इंदापूरमध्ये देखील भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, राष्ट्रवादीची देखील आहे. त्यामुळे इंदापूर बारामती जर आपण बघाल उदाहरणार्थ तर पूर्ण ताकदीने हे दोन्ही विधानसभा क्षेत्र भाजप काम करताय आणि राष्ट्रवादी देखील काम करताय. त्यामुळे या भागामध्ये आमची चांगली तयारी आहे. चिन्ह पोचवायचं काम सुरू आहे. म्हणजे चिन्ह तर आमचं आहे, त्यातला जो बदल आहे तो आणि कार्यकर्त्याला विश्वासात घेणं. आपण बोललात की शिवतारे बापूंचं काही नाराजी असेल किंवा हर्षवर्धन पाटील साहेबांबद्दल आपण बोललात, एक लक्षात घ्या, राजनीती आहे, हा एक बदल आहे. लोकांना तो बदल पचवायला जशा मर्यादा आहेत, अडचणी येत आहेत, वेळ लागतोय, नेत्यांनाही थोडा वेळ लागणार होता. तो आज माननीय नेते, आमचे नेते, महाराष्ट्राचे राजकारणातले चाणक्य असं आपण म्हणावं लागेल, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी व्यवस्थितपणे ही प्रक्रिया सोडवलेली आहे. आज हर्षवर्धन पाटील साहेबांच्या बैठका झाल्या असतील, शिवतारे बापूंच्या झाल्या असतील, ह्या हा बदल आज ते स्वीकारण्याच्या तयारीत आहेत आणि हे अंतर्गत छोट्या गोष्टी होत्या. निश्चितपणे शिवतारे बापूंनी एक भूमिका घेतली होती, त्यामागे त्यांची एक विचार होता, परंतु एक लक्षात घ्या, ही निवडणूक ना पुरंदरची आहे ना कुठल्या पक्षासाठीची आहे, ही निवडणूक देशासाठीची आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रहित म्हणजे सर्व सर्वप्रथम राष्ट्र या भूमिकेतून काम करतो. हाच विचार महायुतीतील आमच्या सर्व मित्र पक्षांना देखील आम्ही पटवण्यात यशस्वी झालो असं आम्हाला वाटतं. आणि हे सर्व आमचे सहकारी आज राष्ट्राच्या हितासाठी तळागाळातल्या मतदारांच्या बंधू आणि भगिनींपर्यंत हा विषय घेऊन आम्ही पोहोचायचा प्रयत्न करतो आहोत की राष्ट्राच्या हितासाठी आपण महायुतीचा यावेळी घड्याळ चिन्ह आपण या चिन्हावर बारामती लोकसभा लढवित आहोत, त्यासाठी आपल्याला मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवणं आणि दोन हजार सत्तेचाळीस ला विकसित भारत घडवताना बारामती कुठे मागे राहता कामा नये अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण काम करतोय. त्यामुळे निश्चितपणे छोटे मोठे मतभेद आम्ही दूर करत आहोत, त्यात यशस्वी झालेलो आहोत. आणि अतिशय ताकदीनं आज काल एक एक दोन आज गेल्या दोन दिवसात अतिशय ताकदीनं, कारण उमेदवार डिक्लेअर झालेला आहे, ऑफिशियली डिक्लेरेशन झालेलं आहे, त्यामुळे पूर्ण ताकदीनं आमची महायुती उतरलेली आहे. त्यामध्ये रासप असेल, आरपी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर आमचा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, ही सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते ताकदीने उतरलेले आहेत.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे सर्व नेते याच्या ताकदीने उतरलेले आहेत. या अगोदर राष्ट्रीय समाज पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप <clears throat> यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले होते. नेत्यांचं मनोमिलन झालेलं आहे, पण कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं आहे का? आणि कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालेलं हे पेपरवरचं आपल्याला कुठं असं त्याची चिन्ह अशी दिसतात का की कार्यकर्ते मात्र एकमेकांच्या हातात हात घालून काम करतायत, असं आपल्याला प्रत्यक्ष ग्राउंडवर दिसतंय का?
निश्चितपणे हा मुद्दा महत्वाचा आहे तुम्ही म्हणतायत तो, कारण जे वरचं मन मनोमिलन तळागाळापर्यंत बूथपर्यंत उतरलं पाहिजे आणि यावरच आमचं काम सुरू आहे. आणि आपल्याकडे पुरेसा अवधी आहे, सात मे या तारखेला निवडणूक आहेत, आपल्याकडे साधारणतः पस्तीस दिवसांचा, तीस ते पस्तीस दिवसांचा हा कालखंड आहे. या तीस पस्तीस दिवसामध्ये निश्चितपणे आम्ही बूथ लेवलपर्यंत, गावागावापर्यंत, वाड्या वस्त्यापर्यंत कार्यकर्त्यांचं मनोमिलन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आमच्या संयुक्त बैठका झालेल्या आहेत, त्याचबरोबर समन्वयाच्या बैठका झालेल्या आहेत. आज देखील पुरंदर तालुक्यातली आमची समन्वयाची बैठक पार पडलेली. अशा पद्धतीने या प्रक्रियेतून आपण निश्चितपणे तिथपर्यंत जाऊ अशी आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद सर. हे होते नवनाथजी पडळकर. भाजपची मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. खरं तर त्यांच्यावरच मोठी जबाबदारी याच्यासाठी आहे की <clears throat> Ajitdada Pawar हे घड्याळाचं चिन्ह पोहोचवण्यात आधीपासून त्यांचं पूर्ण कारकीर्द हे घड्याळाच्या स्थापनेपासून, राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ते राष्ट्रवादीत आहेत. पण भाजपच्या कोर मतदाराला बूथपर्यंत स्वतःचं मतदान त्या राष्ट्रवादीला नेऊन देण्यापर्यंतचं महत्वाचं काम हे भाजपच्या नेत्यांना करावं लागणार आहे. जिथं भाजपचा एक मोठा वर्ग आहे, म्हणजे मागच्या वेळेस पाच पाच लाख मतं कमळाच्या चिन्हाला मिळाली होती, त्या सगळ्या मतदारांना आज कन्व्हिन्स करावं लागणार आहे की त्यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हापुढचं बटन दाबून अजितदादांच्या सुविद्य पत्नी सुमित्राताई पवार यांना विजयी करायचं आहे आणि तेही मोदींसाठी करायचं आहे. अशा भावना कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्या मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून केलेलं काम जे आहे भारतीय जनता पक्षानं हे योग्य आहे का, हे चार जूनच्या निकालाला आपल्याला निश्चित कळेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या ज्या काही याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया असतील त्या खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे.